आणि जाऊ दे जेवण ते. हॅलो, बोला, स्वागत आहे. कुठे हो दिसणार? कॅमेरा बंद केलाय मी. लाईक डन, धन्यवाद लाईक केल्याबद्दल, स्वागत आहे. चहा पिला का तुम्ही?
तब्येत नाही माझी बरोबर. हां, वाटायला आज थोडं आवाजही खुलला आहे ना थोडा, जास्त काय नाही, आवाजही जरा बरा यायला. काल मी मेसेज करणार होतो पण वेळ नाही भेटला. हो का, बरं बरं, असू द्या असू द्या. मी इकडंच गोळ्याची वाट बघू लागले. हॉस्पिटलला गेले होते का मग? नाही, गोळ्याच आणल्या होत्या. झाले थोडंसं कमी. आता आहेत आजच्या उद्याच्या गोळ्या संपल्या की झालं मग. अरे काय तेच तर म्हणलं, कसे लक्ष राहील गरीबाचं. गरीब माणसाकडे लक्ष कसं राहील? बघा त्या गोळ्या नाही, गोळ्याने बरं वाटलंय आता. उगा आता थोडंसं राहते ना जराशी कणकणी. चहा पिला का संध्याकाळचा? कसं हो का लक्षात नाही आले. हो का, बरं बरं, असू द्या असू द्या. दुसऱ्या पेशंटला असं करू नका म्हणजे झालं. <laughs> तो इकडंच वाळून जातो. वाट बघून बघून गोळ्या याल्यातले होऊन, गोळ्या याल्यातले होऊन, आणि तुम्ही तिकडंच काम करा. तुम्ही तरी आठवण द्यायची ना तुम्ही. हो, चहा झाला आहे. हो का. मी तर झोपूनच होते काल, डोळा नव्हता उघडा गेला होता. आज नक्की टाकतो. नाही आता नाही, आता झाले कमी, आता उठून बसायले, स्वयंपाक ते सगळं केले ना. आता राहिलेल्या थोडा आहेत गोळ्या आजच्या दिवसाची, संध्याकाळी आणि उद्या सकाळच्या आहेत बघा. नंतर बघूत मग, नाही झालं तर मेसेज करते.
अरे,
आहे का? छान छान छान.
अजून एक राहत होतं का?
बस बस
स्वयंपाकात थोडा.
राहू दे. बरं तरी सांगा, मी लगेच टाकेन नक्की आज. हो नाही, बरं वाटतंय आज मला, खूप छान वाटलं. चौकात येत नव्हतं का?
काय? हम्म. मोबाईल तिथे गेलतो.
दोन नाही.
मारला अजून एक आणू का?
नाही तर राहू दे, पप्पा आले ना. बरं ठीक आहे, काळजी घ्या. हो, सुट्टी भेटली का दवाखान्यातून, हॉस्पिटलमधून? म्हणलं सुट्टी भेटली का म्हणजे तुम्ही आता येईल बरोबर घरी तर यावंच लागत असेल ना तुम्हाला. सुट्टी झाली का म्हणलं सुट्टी? अच्छा हां, सुट्टी भेटली, सुट्टी झाली का म्हणलं. झेलू नको. हम्म.
वा.
नकोच म्हणलं ना. नाही सर्दी झाली ना तर मग सांगते तुला बरं. आधी सर्दीचे दिवस आहेत म्हणला, म्हणूनच नको म्हणलं एवढं.
हे चांगलं असतंय.
तेच नाही.
अरे दुसरं जाऊन आणतो.
मग बाकी काय चाललंय? काय नाही बघा, एकदम मजेत. स्वयंपाक करायचा आहे आता. तुमचंच सांगा काय चाललंय?
हे जातो ना, दुसरं जाऊन आणतो.
जिंदगी प्यार का गीत है. ओले कचकच नडक राय ना, ते जर खाल्लं ना कचकच नडक गेलं ना, आता लय मारते बघ तुला.
आहे अडकला होता बघ नड्यामध्ये.
हम्म.
खरं. दादा दुसरा आणतो,
नाही ना, स्वयंपाक करायचा आहे आता, वाजू नको.
दुसरा आणतो.
म्हणजे
मला पहिल्या गोष्ट पहिला म्हणतो नको म्हणतो.
हम्म. हो का, बरोबर. हा, करायचं आहे बघा आता. मटण आणायचं. हात धुवून जाय.
काय?
हात.
हा.
हो, आता मी लाईव्ह बंदच करणार आहे. दहा मिनिटच घेणार आहे, जास्त नाही पण.